धुळे तालुक्यातील धाडरे येथील भाविकांचे श्रद्धास्थान नवनाथ बाबा यांच्या यात्रोत्सवास आजपासून सुरुवात झाली. नवनाथ बाबा यात्रेत भाविक मोठ्या श्रद्धेने हजेरी लावतात. दिनांक सतरा फेब्रुवारी व अठरा फेब्रुवारी तारखेस असे दोन दिवस यात्रा भरणार आहे. गावातील नवनाथ बाबांच्या मंदिर परिसरात संपूर्ण विद्युत रोषणाई करून फुलांनी सजवण्यात आले आहे. आज संपूर्ण गावातून नवनाथ बाबा यांची काठीची मिरवणूक काढण्यात आली. या काठीला मोठी परंपरा आहे. काठीला यथाशक्तीने भाविक नोटांचा हार करून काठीला चढवीत असतात. तसेच दरवर्षी काठीच्या दर्शनासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. तसेच संपूर्ण गावातून नवनाथ बाबा पादुकांचीही मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढली गेली. तसेच रात्री लोकनाट्य तमाशा होणार आहे. भाविक आपला नवस फेडण्यासाठी यात्रेत येत असतात. दुसऱ्या दिवशी अठरा फेब्रुवारीला कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली आहे. परिसरातील भाविक, तरुण वर्ग, मित्र मंडळी यात्रेसाठी येत असतात. या यात्रेत खेळणी, संसारोपयोगी भांडे, छोटे मोठे पाळणे, हॉटेल्स आदी करमणुकीची साधने देखील दाखल झाली आहेत. यावेळी पोलीस पाटील चेतन कैलास पाटील, भास्कर विक्रम पाटील, शालिग्राम वाघ, बाळू पाटील, साहेबराव शेवाळे, मुन्ना पवार, तसेच माजी सरपंच संतोष पवार, माजी पोलीस पाटील बिला रतन पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते.
धाडरे गावातील ग्रामस्थ नवनाथ महाराजांची यात्रा ही सालाबादाप्रमाणे या यात्रेचा उत्सव हा तीन दिवस असतो. पहिल्या दिवशी तमाशा असतो, दुसऱ्या दिवशी काठी पालखी ध्वज मिरवणूक असते. पालखी वारकरी संप्रदायाचा आद्य दैवत गहिनीनाथ महाराज यांच्याकडून घेतलेली दीक्षा या स्वरूपाची असल्यामुळे संपूर्ण भजनी मंडळ तसेच गावातील सर्व राजकारण बाजूला ठेवून सर्व एक दिलाने काठीची पूजा करतात. संपूर्ण गावात मोठ्या जल्लोषाने वाजत गाजत काठीची मिरवणूक असते. गावागावातून आलेले भाविक यांनी आपल्या स्वइच्छेने काठीसाठी देण म्हणून पैसे बांधले जातात. अंदाजे तीन लाखापर्यंत ही रक्कम आलेली असते. या रकमेतील गावातील मंदिराचे सुशोभीकरण करणे हे काम करत असते. अनादी कालापासून असलेले दैवत हे नवनाथ महाराजांचं असून आम्हाला सुद्धा आठवत नाही ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे, परंतु अद्यापर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे. सर्व ग्रामस्थांचा यामध्ये मोठा सहभाग असतो. त्याचप्रमाणे बाहेरून आलेले जे यात्रिक असतात, पाहुणे मंडळी असतात, हे सुद्धा फार मोलाचं सहकार्य असं करतात. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचं सहकार्य असतं. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे गावात अतिशय शांतता झाली. यावर्षी आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे ठेवले असल्या कारणाने गावात कुठलाही अनुचित प्रकार किंवा तमाशामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही.
सर्व एक दिलाने एक जोमाने कामाला लागलो आणि असंच कार्य आम्ही यापुढेही करत राहू. लोकवर्गणीतून, लोकसहभागातून सर्व गावागावातून प्रत्येक घरातून पैसे जमा करतो आणि हा उत्सव साजरा करतो.